उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
दिलीप आप्पा देवरे यांच्या पुढाकाराने पार पडलं माळी समाज कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर. समस्त माळी समाज पंचमढी धुळे आणि माळी समाज सेवा प्रतिष्ठान धुळेचे अध्यक्ष माजी नगरसेवक दिलीप आप्पा देवरे यांच्या पुढाकारातून रविवार दिनांक 28 जुलै रोजी माळी समाज कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले. महामार्गावरील हॉटेल अजय भवन या ठिकाणी या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रशिक्षण शिबिराला महाराष्ट्र राज्य सावता परिषदेचे अध्यक्ष कल्याण काका आखाडे यांनी या शिबिरात उपस्थितांना मार्गदर्शन केलं. माळी समाजातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, महिला, अंधश्रद्धा आणि सामाजिक कार्यकर्त्यांमधील निराशा या जटिल प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि समाज प्रबोधन व परिवर्तन या कार्याचा भाग म्हणजे हे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर आहे, असे स्पष्ट करून आखाडे यांनी कार्यकर्त्यांना सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच सावित्रीबाई फुले या एकपात्री नाटकाच्या सादरकर्त्या प्राध्यापिका मेत्रे, जिल्हा माळी समाजाचे अध्यक्ष विलास माळी, काशी माळी समाजाचे नाशिक बाजीराव तिडके, चैत्राम भदाणे आदी मान्यवरांच्या हस्ते मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले.
वेळ दिला पाहिजे आणि तिथं सुद्धा समाजाच्या संघटनेला वाढविल्या पाहिजे. जोपर्यंत समाजाच्या संघटना वाढत नाही, बघा आतापर्यंत मी जे सांगत होतो ना तुम्हाला की हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, तर हे खऱ्या अर्थानं हे सातत्यानं हे प्रशिक्षण कार्यक्रम तर आपण कधीतरी वर्ष 6 महिन्याला आयोजित करू, पण सातत्यानं प्रशिक्षण देणाऱ्या का जर संस्था कुठल्या असतील तर चिंचाणे सर त्या एक संघटना. समाजामध्ये समाजाचं प्रशिक्षण करणाऱ्या, समाजाचं प्रबोधन करण्याचं काम करणाऱ्या कोण असेल तर त्या समाजाच्या सामाजिक संघटना हे त्या काम करत असतात. म्हणून समाजामध्ये जेवढ्या सामाजिक संघटना अधिक तो समाज जागृत अधिक, आणि जो समाज जागृत अधिक तो प्रगत निश्चित. म्हणजे समाजाच्या प्रगतीसाठी समाजाची जागृती झाली पाहिजे. समाजाची जागृती जर व्हायची असेल तर त्या समाजामध्ये त्या सामाजिक संघटना अधिकच्या असल्या पाहिजे. म्हणून बऱ्याचदा आपल्यामध्ये असं पायरीच्या 15 संघटना झाल्या म्हणून आपण ओरडतो, इतक्या संघटना नसल्या पाहिजे, असं काही नाही. सर, आजच्या तारखेला दलित चळवळीमध्ये नुसत्या किती संघटना असतील? अनेक संघटना आहेत. दलित समाजाला प्रबोधन करणाऱ्या, दलित समाजाला संघटित करण्याचं काम करणाऱ्या अनेक संघटना आहेत. मराठा समाजामध्ये एक खंडीपेक्षा अधिक संघटना असल्या पाहिजेत. नुसत्या छावा नावानं 4 संघटना आहेत, नाव सुद्धा दुसरं नाही, छावा. मग वडदेंची छावा आहे, गावळ्यांची छावा आहे, चव्हाणांची छावा आहे, काळकुटेंची.
आज धुळे जिल्हा समस्त माळी समाजाच्या वतीने एक दिवसीय कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर हे आयोजित केले आहे. त्या शिबिरामध्ये आदरणीय कल्याणराव आखाडे साहेब, आदरणीय प्राध्यापक
कविता
कविता म्हेत्रे व त्याचप्रमाणे OBCचे औरंगाबाद विभागाचे अध्यक्ष प्राध्यापक सुधाकर चिंचाणे ही सर्व अभ्यासू मंडळी आज धुळे शहरात आलेली आहे. आणि आज या धुळे शहरामध्ये माळी समाजाच्या कार्यकर्त्यांना प्रबोधन करण्यासाठी ही मंडळी इथं आलेली आहे. खरं म्हणजे टार्गेट हे जे होतं आमच्या या कार्यक्रमाचं, निमंत्रित सदस्यांकरता होतं, परंतु समाजाने एवढा प्रतिसाद दिला की पूर्ण हॉल फुल झाला आणि चांगल्या प्रकारे आमचं प्रबोधन सुरू आहे. आणि या माध्यमातून नक्कीच आमचे कार्यकर्ते तयार होतील आणि कार्यकर्ते तयार झाल्यानंतर आमच्या समाजाची दशा दिशा सुधरेल, अंधश्रद्धामध्ये बदल होईल, अशा अनेक गोष्टी या कार्यक्रमाच्या निमित्ताने होणार. आज या ठिकाणी जे आमचे समाज बांधव आले सर्व, या सर्वांचं मी आभार मानतो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.